फक्त शांततेत मराठ्यांचं आंदोलन सुरू आहे पाहू शकतो आपण आझाद मैदानाच्या बाहेर आहोत पण एक गोष्ट कळली नाही ही तयारी कशासाठी आहे ही तयारी कशासाठी काय नेमकं काय का उद्देश काय कारण मराठे आहे बघा मराठे आंदोलन आणि आंदोलन कोणालाही त्रास न देत आंदोलन चालू या ठिकाणी कोणालाही त्रास न देता आंदोलन चालू आहे पण नेमकं हे कशासाठी एवढी सुरक्षा एवढी सुरक्षा तुम्ही देशाला केली असती का किंवा मुंबईला तर घटना घडतात घडल्या नसत्या जे महिलांना घटना घडतात का त्या सुद्धा घटना घडल्या नसत्या जर तुम्ही जर तुम्ही एवढी सुरक्षा जर महिलांना आणि मुंबईला दिली असती पण पण मराठ्यांसाठी एवढं कशासाठी नक्कीच हा प्रश्न प्रत्येकानं विचारला पाहिजे विचार केला गेला पाहिजे एवढं डेंजर डेंजर हे नियोजन कशासाठी चालू आहे मी विचारलं असतं पण आपल्याला भीती वाटते यांची हो पण पाटला सांगितलं नाही शांत राहा आणि मराठी पाटलांना शब्द मोडणार नाही शांत ते आंदोलन